दोन काळ्या कोंबडीचं मगाशी गावलं एक आणि कालचं एक.
मग फुगल.
काय कोंबडीने कुठे घातलं?
वर वर पडदीवर.
पप्पा.
हम्म.
काय करते अंड्याचं?
बसवायला पाहिजे, बसवायला कोंबडी व ताजी आणि पेजवणीची.
हा, खायला अंडी माणसाला नाही तिथं लागा तू बसावती आई काय ग तू आई आई
मग आता घालते की आता तणगा येते की अंड्याला.
सुनल द्यायची अंडी खायला वर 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 ती कोंबडी बसावती. हे कोंबडे जाते दुसऱ्याच्या रान ती राहिली.
आहे ते हीच आपल्या सांभाळायचं नीट कसं बसायचं त्यातला अभ्यास.
बघ की तर.
खाल्ल्या मग काय अं, हे काय कापून खाल्ल्यावर काय अं,
कापून
कापून खायच्याच नाही त्या,
पुन्हा
खायचंच नाही त्या.
हाईच ठेवायचं.
अं,
अय, तसलं पाप नाही करायचं आई. मी आता सांगतो तुला, कापायच्या कोंबड्या नाहीत, अजिबात कापायच्या नाही त्या.
आहे ते हीच आपल्या ठेवल्या अंड्यावर होऊन जाते.
हा, अंडी खायला काय अडचण नाही, कोंबड्या खायच्या नाहीत कापून.
एक तर बोका येतोय रात्रीचा, बसवणार कुठं?
तुम्हाला ज्या वेळेस होत नाही त्यानंतर विकून यायच्या आणि त्याच्या काय दुसऱ्या कोंबड्या ताज्या होई, म्हाताऱ्यासाठी कोंबडी विकायच्या आणि ताज्या बारक्या आणायच्या.
येते कुठं तरी बसवायची. त्याला काय विषय बारा काय दगड आल्या बसवायची. काय मिळते ती मिळते.
पण तसली तसलं करायचं नाही. पाप इथनी पुढं गळ्यात घ्यायचं नाही. नवीन वर्षात सांगतोय तुला मी, आम्ही नवीन वर्षात संकल्प केलेलाच आहे, कोंबडीला धक्का लावणार नाही आय, धक्का लावायचा नाही.
हं. बरोबर नाही लावायचं, कापायचीच नाही, मटण आणायचं.
हा, आणि आणि ह्या बारीनी आळंदी पंढरपूर वारी दोघांनी करायची जोडीनी. मग तुमच्या मागे आम्ही आहेच की.
बरोबर.
काय ना केलं चांगलं असतं.
सांभाळा की गुरं ही सांभाळा, धार काढा.
अरे तसं नसतं प्रपंचात आमचा राहिलं चाला चालू आहे. तुम्ही आता निवांत राहायचं, तुम्ही करणार की करताना राहताय का कामतावा, पण नित्राच राहायचं हाय का नाही कारभारीन हा.
मग हं. हं.
लाईट आली का बघा,
हो
धारा बिरा.
नका बसू कारभारीने फिरभारीने
बघा हिच्याच मनात बरं का हाय बरं का, हाय काम केलं पाहिजे. हा मग तीच की बघा मग ती लाईट आली का
माझ्या नाही म्हणा.
तोंड बघ की कसं केलंय खेटला दिल्यावानी
काय.
तोंड.
माणसाला पडले उरकायचं, दहा वाजता चालते, पुरीचं कधी उरकायचं? तुम्हाला काय बोलायला मोकळं
हाय तुला काय होतं पुरीच उरकायचं सकाळ सकाळचं होय.
ते
चल आंघोळ घालती.
हा
आंघोळ केली का तिने?
नाही अजून आंघोळ घालायचं काय वर करायचं.
चल चल आंघोळ घाल. साबण लावून आंघोळ घालती मी.
माझी मम्मी
ऐका ऐका ऐका, हिटर मधलं पाणी तापलंय, आंघोळ घालते तुला.
मी बघते, मी बायकीला बोलते, मी बायकी.
काय म्हणतीय?
मी बारके बारके ना मोठे हाताने करून घालाय करायला आंघोळ.
चल मी घालते, चल. हिटर मधलं पाणी आंघोळ घालती, दोन पटी तेल लावती.
मी मी तसं नाही म्हणायचं, मी देते पाणी म्हणायचं, तू कर आंघोळ. पाणी द्यायचं आणि सोडून आंघोळ घालायचं, गोड बोलून असं करत असतं.
बर चल चल मी.
हा पाणी देते असं तूच कर आंघोळ, मग पाणी देते आजी आजी. हा कर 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 हा कर. असं गोड बोलायचं, ह्यांना गोड बोलायचंच माहित नाही.
साबण ही लावून करू आंघोळ.
निवळ इडी इडी बिले नसायचं बघा, रोजच्या भाकरी किती शिल्लक राहते ते. आता कालचं टोपलं मुख करून दिलं मी भाकरीचं,
रात्री केलते आता म्हणलं कढी केलती म्हणून आणखीन एक एक्स्ट्रा भाकरी टाकली, म्हणलं पुरली नाही काय अजून खावा.
कधी संपली काय?
आता आईने नाही होय खाल्ली.
खाल्ली होय आईनी? नाही नाही म्हणजे पायनी छानलं. हा झालतीच कडी तशी का नाही पण ग कडी एक नंबर झालती.
हम्म, छान झालं.
दही राहिलं शिल्लक आज करती होई कडी ती
काय कुठे आहे दही? ते ताईनं खाल्लं की त्यातलं थोडं आहे.
मला मला राहिले आता.
सारखं काय कडेला खायचं आहे
पण काय म्हणून रात्री भाकर संग कडी मी आज जवळजवळ भाकरी दीड भाकरी खाल्ली असेल अगं.
नाहीतर वीस वीस रुपयाचं एखादं कुठनं तर अर्धा लिटर दूध आणून घरी इरजाळ इरजाळ चांगलं दूध असतं.
तोच नाही भाकरी खाल्ली. काय मग त्यात येईलच की राहिले ती दूध घ्यायचं तांब्यावर आतलं.
दूध पण दूध कुठनं गाईचं होत नाही तर काय आणून काय म्हशीचं बघायला लागेल कुठं गवतोय का
मग कुठं आणायचं? मग ती दही आणलं बरं नाही गावात नाही होई.
पण लय होत नाही सर.
साठ रुपये लिटर दही म्हशीत चाललंय. केली का तिची तयारी आंघोळीची? स्वरा कुठे आहे स्वरा? घालवाल म्हणजे पाणी नाही अजून आलं. लाईट आली की पाणी चालू क- होईल.
भवानी आला.
कुठं आज
दहा रुपयाचं पाच
चाललो का?
रंगीत कपडे
हम्म.
त्यातल्या पिना
कमन
कपडे मळायची आजची नवीन घालाय काय माहित लावली ती का सव्वीस जानेवारीला काय माहिती तुम्हाला
काय ह्याला काय पाहिजे आता?
तुला मालक.
मग यमते मोती कंपाजी
हम्म.
हा शाळेत घालून जाते होय. लाईट नाही आली की अजून ग?
मोती
काय करावं काय करणार, लाईट तर येईना अजून.
मोती
हा
काय आणलं पिनाजी बसून
तो काळजी काय देते बघ काय कशाला तोंड घालते ती कधी?
पिन आहे बघ त्याच्यामुळे काढायलाच पिना काढलेलंच पडतं ते कुठे बी. बुड घाल की चप्पल नको तुटली एका साईडने चप्पल जा.
मत नाही.
किती फळ हे केलं हे.
त्याला जाकायला त्याला जाकायला
काय चाललंय तुमचं?
त्याचे बी लय झाले की कुठे गेला.
कुत्र बघ की तो हो बसलं हे काय इथं बसले?
त्याला काहीतरी जाकाय करायला पाहिजे दुसऱ्या दिवशी. होय?
हा
बाप्पा
त्याला जाकाय काहीतरी करायला पाहिजे.
कशाला
वा
मम्मी काय
काय झाकायचं कुत्र्याला?
मम्मी काय?
माझा ड्रेस आहे देऊ का तू आहे
देखी
दोन ड्रेस आहेत. काय तंबाखू आहे का त्यात? होय तंबाखू नाही.
तंबाखू सांडली असं
थांब थांब अन्नाच तंबाखूच बंद करतो आता मी. त्यात बडी ठेवतो. काय करतो गपचिप बडीचा एक पुडाच ठेवतो तंबाखू म्हणून. तसा तंबाखूचा कागद आणतो मोकळा आणि बडी ठेवतो. आहे का नाही?
बघ कसली
अन्नाची तंबाखू बंद आजपासून. हे का नाही काय?
हम्म.
हा नको माझा ड्रेस.
म्हणती का मोकळ्या मनाने आण बाबा.
आणखी
स्वरा माझा ड्रेस आण का, बेडवर आहे ती.
हे कसली मळली ती,
कसली मुळी ती बघ, कामातली कपडे ती.
हे का?
हम्म.
कसली झाली ती नुसती.
व्हील निरमा साबण वापरत, निरमा साबण आहे तू, तो लय भारी, सगळ्यात भारी. काय चाललंय ह्या दोघींचा तर? उरकलं का नाही? होय ग, उरकलं का नाही?
झालंय, आली घालून.
कधी
चल, आता निघायचं बरं. घे दप्तर बॅग.
बाबा
दप्तर नाही बॅग.
आली हो लाईट?
हम्म, नाही आली. येईल की लाईट.
ही कधी आली शाळेत? होय ग, कर बरे काय ती जाऊ यायला चक्कर नुसती पळती इकडे तिकडे इकडे तिकडे.
उपास आहे माझा.
हा आली, कपडे बदलली ती लगेच बाई.
लाईट येणार की आता गुरं पाणी दाखवती, गुरं बांधती आणि हे करते, माझं ऊन लागतं या.
लाईट चमकली होती आता. भिजवायचे रान पाणी सोडले अगं, लाईटच नाही ना.
त्यांचं एक राहिला ना का एक दोन
तेच की एक सारा त्यांचं उधरून मका सोडायचं पाणी, औषध मारायचं खाल्ल्या मका लागेल. खुरपायला काय बायका मिळालं ते लय अवघड झालंय.
मारा भिजवून मारा
कुठे गेली?
आता ती मी खाली घेणार ना पाणी.
अय चलाय शेंग आणली बाई, शेवगे शेंग.
दोन शेंगा निभार होती आठी म्हणलं सुप करून दिल तिला.
काय काय कसं सुप?
सुप शेंगाचं सुप कर करते ती.
कसं पेजवणी बाई?
काय माहिती आता कशी करते ती. ती खाली पुरगी पुरीला तर काय नाही तर दोन कालवण एक कालवण झालं असतं की त्याचं.
ते सुप प्यायला एक नंबर असतं.
ताईला बोल की सूप करून दे.
अगं आपल्याला जास्त करायचं बाई सूप, सगळ्यांनी प्यायचं.
कालवणाला नाही भेटत. पोर किती दिवस झाला म्हणते मटकीचं कालवण खायचं तर मटकी आणा ना. त्या दिवशी सांगितलं हुलगी पावशेरा मटकी पावशेर आणा म्हणून.
होय, शाळेत काय म्हणतो ती बाई?
नाही आज दिली की केवढ्याची शेंग डबा लागतो तिला आण. त्या कालवण असल्या खाते काल तर चपाती आणि साखरेची चपाती पोळी करून देते. गोड शेंगाने करायची.
आणि शेंगा कुठून आणल्या होत्या इथल्या?
हो, किती दोन चार तर गावले
आज शाबूच पापड झाला असतं का नाही?
दोन चार राहून दे की सकरातीला
काय तसं काय नाही.
गावतेले की एक गाय काय आणायची एकच किती लागायची. सोमवारी संक्रांत आज आठ दिवसात आहे
काय
संक्रांत. आज आठ दिवसात
संक्रांत
हो.
संक्रांत आहे, चौदा तारखेला संक्रांत आहे.
साडी मग ती साडी
काय
साडी पाहिजे ना
घ्या की आईला, मला नको पाहिजे.
का ग?
हम्म. हाय त्या ते त्याच्याच वच ठेवायची होय ना, घेऊन काय करायचं?
कशाला ग मागाव राहू दे मग.
हाय त्या त्या साड्या घालत नाही वर्षात, आज घातली म्हणजे पुढच्या वर्षालाच काढते तिला बाहेर.
हम्म.
बर
ती काय त्याला लागली साडी मागवली मग नाही मग राहू
काय साड्या नुसतं पैसे घालवायचे ते ते दुसरे एका दिवस तो काय आणलं तर होऊन जाईल.
दे राहू दे मग. एक तर चारा चालली कशाला आणतो, राहू दे मग.
मग काय तर हो.